ज्योतिबाच्या नावानं मिसळ बघा, एकदम भारी.
नऊ वर्ष एकच धोंडी बंद, नाईन इयर्स टुगेदर.
साक्षात देवीच्याच रूपाने ती जवळजवळ आमच्यासाठी आली होती असं वाटते. चिकन खरडा, मटन खरडा, चिकन. नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये थेट कोल्हापूरपासून स्वागत करतोय. खूप दिवसांनी उजळले तुमच्यासमोर, कारण थोडा ब्रेक लागला होता चॅनलला, त्यामुळे आता परत नव्या जोमाने आणि नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. आता आलो आहे कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन करायला. आमची कुलस्वामिनी आहे आणि आमचा एक नवस पण होता, त्यामुळे मग आम्ही आता आलो आहे कोल्हापूरचं दर्शन करायला. आणि इकडून सगळ्या आजूबाजूचा परिसर आणि खूप सारे स्पॉट्स आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चॅनलमध्ये खंड पडू देणार नाही, थोडे थोड्या थोड्या अंतरावर नवनवीन व्हिडिओ येत राहतील आणि आमच्या ज्या रील्स आहेत त्या पण तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आतापर्यंत जसा प्रतिसाद दिलात तसाच आता प्रतिसाद पुढे देत राहा. आता थोडा पावसाळा पण चालू झाला आहे खूप लवकरच, त्यामुळे आता काही पिकनिक होतील, पण काही नवीन नवीन ठिकाणं फिरायला मिळतील. ते सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवेनच. आणि थोडंफार यांबरोबर पण काही ब्लॉग्स होतील तर ते पण तुम्ही एन्जॉय कराल. पुढे अपकमिंग ब्लॉग्स येतील ते पण तुम्ही एन्जॉय कराल अशी मला आशा आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या या कोल्हापूर दौऱ्याला. मित्रांनो, हा इथे समोर चारशे ते पाचशे मीटरवर mahalaxmi मंदिराचा पश्चिम द्वार आहे आणि तिथून चारशे पाचशे मीटरवर हे आपलं केदारलिंग यात्री निवास म्हणून आहे. इथेच आम्ही राहिलोय. एकदम सुसज्ज, व्यवस्थित, अत्याधुनिक अशा सुखसुविधा असलेलं आणि माफक दरात उपलब्ध असलेलं हे केदारलिंग यात्री निवास. जर कधी आलात तर नक्की इथे या, चांगली राहण्याची व्यवस्था आहे. इथला नंबर वगैरे मी तुम्हाला सगळं देईन. ऑनलाईन कॉल करून या, कारण कधी कधी कसं असतं की एजंट्स असतात मध्ये, त्यामुळे आपल्याला जास्त रेट्स लागू शकतो. त्यामुळे डायरेक्ट कॉल करून आलात तर खूप बरं होईल. मी त्याचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच.
हे बघू शकता, अत्याधुनिक सुसज्ज असा आमचा रूम आहे आणि इथे चावी नाही आहे, तर हे कार्ड आहे मास. आणि बघू शकता आपण, हे लावलं तर डायरेक्ट असा रूम ओपन होतो. आणि बघू शकता इथे हा सूट आहे आणि हा बेडरूम आहे. इथे तीन जण आरामात झोपू शकतात. हा fan, T V, air conditioner आणि हा कब्बड आहे. इथे जरा सामान आहे, तेवढं इग्नोर करा तुम्ही. इथे ठेवण्यासाठी सामान वगैरे, जर एक्स्ट्रा बेड वगैरे लागला तर एक्स्ट्रा बेड वगैरे पण मिळतो. सुंदर असं आहे. विदाऊट ए सी पण आम्ही राहिलो तरी आम्हाला असं काही गरम जाणवलं नाही. हे एवढे मोठे कब्बड आहेत, इकडे थोडं सामान ठेवलेलं आहे. तर आपण हे बघू शकता, अत्याधुनिक सर्व सुखसुविधा असा आम्हाला सूट मिळाला आहे. हे बाहेर बघू शकता, सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे सर्व प्रॉपर आहे. आणि बघू शकता हा सूट फोर, हा सूट फाय आणि सूट सिक्स. आम्ही दोन रूम घेतले होते. त्याचा बजेट सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर तुम्हाला कधी यायचं असेल तर इथे नक्की संपर्क साधा आणि माझं नाव सांगा. हा इंग्लिश प्रकारचा इथे वॉशरूम आहे आणि आंघोळीसाठी एकत्र असा हा सुसज्ज बाथरूम आहे. इथे बघा कपडे ठेवण्यासाठी स्टँड आहे, हा शॉवर आहे, इथे गरम पाणी, थंड पाणी, बकेट, बसायला टेबल आणि वॉश बेसिन असं सगळं व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. तर आमची तयारी झाली आहे आणि हा आमचा पब्लिक आहे. हे नेहमीचे पब्लिक सगळे दिसत आहेत तुम्हाला, फक्त हा एक नवीन चेहरा दिसेल, ही प्रियंकाची मम्मी आहे. आणि ये देखो हमारा छोटा यूट्यूबर आणि आर्यन. तर आम्ही आता आलोय, पहिला नाश्ता करणार, पहिली पेटपूजा महत्त्वाची आहे आणि नंतर दर्शनाला सुरुवात. बघूया, पहिला नाश्त्यासाठी आम्ही इथे आलोय आणि नाश्त्यामध्ये आम्हाला काय मिळतंय ते बघूया. हे बघा, आम्ही गरम गरम आप्पे आणि थालीपीठ इथे प्रत्येक गल्लीमध्ये उपलब्ध आहे. कोल्हापूरला आलात तर इथे खाण्याचे वांदे अजिबात नाही, त्यामुळे आता गरम गरम आप्पे आम्ही ते आस्वाद घेणार आहोत. आमच्या हॉटेलच्या बाजूलाच हा स्टॉल आहे काकींचा आणि तिथे आम्ही आता मस्तपैकी आप्प्यांचा आस्वाद घेणार आहोत.
त्याला बोल.
गरम गरम आप्पे.
हे बघू शकता थालीपीठ, वाटाणा, दही आणि चटणी सोबत थालीपीठ. कोल्हापूरची स्पेशालिटी आहे ही, खूप मस्त असतं इथे स्ट्रीट फूड. खूप सुंदर वाटलं आणि खूप सुंदर असं दर्शन मिळालं. लाईन खूप होती पण <clears throat> आमच्या ओळखीचे इथे एक जण मिळाले आणि त्यांच्या मदतीने दर्शन झालं. अगदी थोड्याच वेळात दर्शन झालं, दहा पंधरा मिनिटात. खूप सुंदर असं दर्शन मिळालं, मन प्रसन्न झालं. मारा आणि बस. हा, आता उडायचं वर, उडी मारायची, बसायचं आणि उडायचं. जोरात जोरात उडी मार, मार उडी. हा मार उडी, आता बस खाली. जोरात उडी मारून बस. हा बस. हा डायरेक्ट बोच, हा डायरेक्ट बोचते, डायरेक्ट बसाय. अर्धा पन्हाळा गड बघून झालाय आणि आता फोटो बा करायची वेळ आली आहे आणि आम्ही आलो जेवायला. बघू शकता मागे आजी आहेत चुलीवर भाकऱ्या भाजतात. इथे पन्हाळ्याला कधी आलात तर भाकरी, ठेचा आणि पिठलं एकदम स्पेशल. आणि आजी बघा कशा भाकऱ्या भाजतात. इथे आलोय, गडावरच आहे. धान्याचे कोठार बघून झाले आणि त्याच्या बाजूलाच हे जेवणाचं आहे, तर इथे येऊन तुम्ही मनमुराद असा पिठलं भाकरी आणि ठेच्याचा आस्वाद घेऊ शकता. चला आम्ही पण आता ट्राय करणार आहे. मागे आलो होतो तेव्हा पण केलं होतं, पण तेव्हा आम्ही खाली जेवलो होतो आणि आता आम्ही इथे वर जेवणार आहे. बघूया चुलीवरच्या भाकऱ्या आणि ठेचा, त्याचा आनंद कसा, हा एकदम भारी. चला जेवणाचा आस्वाद घेऊया. आणि आम्ही फायनली पन्हाळ्यावर जेवायचा निर्णय घेतला आहे. इथे दुर्वा समर्थ नाश्ता सेंटर आणि इथे आता आम्ही भाकरी, ठेचा, वांग्याची भाजी हे सगळं खाणार आहोत. हे फेमस आहे इथलं. काकींचं नाव पण पेपरमध्ये छापून आलं आहे. सुंदर अशी काकींच्या हाताला चव आहे आणि भाकऱ्या बघा एकदम भारी चुलीवरच्या गरम गरम भाकऱ्या खायला मिळतात. सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. चला आता आम्ही आता मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतो. हे बघू शकता आपण आजी आणि त्यांच्या संपूर्ण हिस्ट्री या पेपरमध्ये छापली गेलेली आहे. आजी खूप मेहनत आहेत आणि त्या सकाळपासून बसतात संध्याकाळपर्यंत एकाच ठिकाणी चुलीच्या बाजूला. एवढा वेळ बसणं हे खरंच जोगण्या वाचलं काम आहे. सगळ्यांच्या बोलतात ना की nobody cup of tea, त्यासारखं आहे. त्यांच्या जिद्दीला एकदम सलाम आहे. केस बघा कशी झालेत ती, फुल एकदम डेंजर. आता आम्ही आलोय दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन घ्यायला. मेन गेटवरून पण येता येतं, तर आमचा ड्रायव्हर हा इथला स्थानिक असल्यामुळे त्याला सगळं माहिती आहे. तर एक दुसरा रस्ता आहे तिकडून एकदम जवळ पडतं, तर त्या रस्त्याने आम्ही आलो आहे. पायऱ्या चढायचे आणि उतरायचे कष्ट थोडे वाचलेत आमचे, त्यामुळे मग आता इथून आम्ही दक्षिण दरवाजाकडून आम्ही दर्शन घेणार आहे. ज्योतिबाच्या नावानं आमचे बाबा बघा.
<clears throat> माझ्या मागे जे मंदिर आहे ते यमाई देवीचं मंदिर आहे. यमाई देवी म्हणजे ज्योतिबांची बहीण. इथे आलो होतो आम्ही जवळजवळ पाच वर्षापूर्वी, तेव्हा आमचं नुकतंच लग्न झालं होतं आणि असंच आलो होतो आम्ही मित्रांसोबत. आणि पाय वगैरे पडून झालं आणि तिथे एक आजी बसल्या होत्या. साक्षात देवीच्याच रूपाने ती जवळजवळ आमच्यासाठी आली होती असं वाटते, कारण त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की कवड्यांवर भविष्य सांगितलं आमचं, आणि जे जे त्यांनी सांगितलं ते सगळं खरं होतं, आमच्या आयुष्यात झालं. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की वर्षभरात तुम्हाला मूल होईल म्हणून, आणि ते झालं. आणि तेव्हा ते असं पण बोलल्या होत्या की जेव्हा तुम्हाला मूल होईल तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरा. पण तो योग आता जवळजवळ पाच वर्षांनी आला आहे आणि आम्ही आलो आहे यमाई देवीच्या इथे आणि देवीची व्यवस्थित अशी ओटी भरलेली आहे. माझ्या लेकाला घेऊन आलो होतो, तर आजींना आम्ही ते शोधायचा प्रयत्न केला कुठे, पण नाही आहेत त्या. तर ठीक आहे, म्हणजे असं साक्षात देवीनेच आम्हाला दर्शन दिलं आहे असं मानून चालू. एक श्रद्धा माणसाच्या मनात असते आणि देव कुठे ना कुठे आपल्या सोबत असतो आणि त्याचा प्रत्यय प्रत्येकाला येत असतो, तसं आम्हालाही त्याचा प्रत्यय आला आहे. अशा प्रकारे आम्ही आता देवीचं दर्शन घेतलं, खूप सुंदर वाटलं, मन प्रसन्न झालं. तर ही एक भावना होती माझ्या मनातली, ती तुम्हाला मी सांगितली आहे. इथे येण्यामागचा उद्देश काय होता तो माझा. तर चला आता जाऊया बाळूमामांच्या दर्शनासाठी. आजच्या पहिल्या दिवसातलं शेवटचं दर्शन श्री संत balumama यांचं. पोचलो तेव्हा आरती चालू होती आणि आरतीचा मान मिळाला, त्यामुळे थोडं बरं वाटलं. संध्याकाळी सव्वा सात वाजता आरती असते, तर ती पंधरा मिनटं चालते आणि त्यानंतर पंधरा मिनिटांनी दर्शन चालू होतं, म्हणजे पावणे आठ वाजता दर्शन चालू होतं. आणि ते महाप्रसाद पण सायंकाळचा असतो, त्यामुळे जे कोण सायंकाळी येणार असतील त्यांना इथे महाप्रसादाची पण सोय आहे आणि ते राहण्यासाठी पण उत्तम व्यवस्था आपल्याला इथे मिळ मिळून जाते.
The next day.
शुभप्रभात मित्रांनो, आजचा दुसरा दिवस चालू झाला आहे आमचा. <clears throat> आता गाडी येईलच आणि आजच्या दिवसाचा पण खूप बिझी शेड्यूल्ड आहे. बघूया नरसोबाचीवाडी, कनेरी मठ, rankala, shahupalace आणि अजून दोन चार लोकल स्पॉट आहेत ते सगळे करायचे आहेत आजच्या दिवसात. बघूया किती कवर होतोय, सगळे स्पॉट दाखवण्याचा प्रयत्न करू. आमचा थोडा टाइमपास होतो त्यामुळे काही स्पॉट राहून जातात. काल पण आमचा shahupalace राहिला, थोडा आमचा लेट सुरुवात झाली दिवसाची, त्यामुळे चला बघूया आज सगळे स्पॉट आपण कवर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला आता निघूया, आपली गाडी येईलच. पहिला कुठे जातोय ते मी तुम्हाला अपडेट देईनच थोड्या वेळात.
दिवसाची सुरुवात पोटोबाने आणि आपण आलोय आता कोल्हापूरच्या शिवमिसळच्या इथे.
आणि मिसळ बघा एकदम भारी, एकदम कलरवरूनच कळते की एकदम खतरनाक मिसळ असणार आहे आणि टेस्टी वासावरून वाटते. तर आता मिसळचा आस्वाद घेऊया. हे बघा आमचे मेंबर्स सगळे मिसळ खाण्याच्या अगोदरच मग्न झालेत. आणि हा बघा आमचा येडा डोसे खातोय मिसळ खायची सोडून. हे बघू शकता आपण <clears throat> आपल्या शिव मिसळ, जिथं आम्ही आता मिसळ काढले, त्यांचं महाराष्ट्र टाइम्समध्ये पण लेख आला आहे आणि त्यांनी कोल्हापूरच्या फूड फेस्टिवलमध्ये पण त्यांना एक नंबरचा पारितोषिक मिळालं आहे. अशी आपली शिव मिसळ. यांचा ॲड्रेस आहे <clears throat> Dasara चौक, कोल्हापूर. इथे आलात तर नक्की दसरा चौकात एकदा शिवमिसळ खायला या. खूप सुंदर अशी मिसळ होती. दादांची मिसळ खाऊन अगदी मन प्रसन्न झाले. तर मित्रांनो, आजच्या दिवसाचा पहिला स्पॉट आहे तो छत्रपती shahupalace. आता आपण चाललोय <clears throat> शाहू पॅलेससाठी. बघूया आतमध्ये व्हिडिओग्राफी करायला मिळते का, मिळाली तर ठीक, कारण खूप वर्षानंतर इथे आलोय, जवळजवळ पाच वर्षानंतर आलोय, त्यामुळे आयडिया नाही आहे की आतमध्ये व्हिडिओग्राफी करायला मिळते का. तर असेल तर आपण दाखवूया आतमधला पॅसेज. खूप सुंदर असं बघण्यासारखं आहे आतमध्ये पॅलेसमध्ये. चला, आणि हा पॅलेस आहे संपूर्ण <clears throat> Shahu महाराजांचा, आपण बघू शकता. आणि आतमध्ये व्हिडिओ शूटिंगसाठी बंदी आहे. आम्ही गेलो होतो पण पूर्णपणे बंदी आहे, मोबाईल स्विच ऑफ करायला सांगतात. आणि आतमध्ये जो वारसा जपून ठेवला आहे आपला इतिहास, तो खूप वाखाणण्याजोगा आहे. म्हणजे शाहू महाराजांच्या काळातला संपूर्ण इतिहास आतमध्ये ठेवलेला आहे. त्यांचे सगळे शस्त्र, परत अजून खूप काही ज्या गोष्टी आहेत आतमधला दरबार हॉल वगैरे, परत प्राणी वगैरे तसे तसे जतन करून ठेवलेले आहेत. खूप मस्त वाटतं आतमध्ये गेल्यावर. महाराजांचे विविध असे फोटोग्राफ्स वगैरे, महाराण्यांचे फोटोग्राफ्स वगैरे, तैलचित्र असं संपूर्ण इतिहास आतमध्ये आहे. तर तुम्ही कधी इथे कोल्हापुरात आलात तर छत्रपती शाहू महाराज पॅलेसला नक्कीच भेट द्या. तिकीट जास्त नाही, फक्त चाळीस रुपयेच आहे. आणि ह्या आजूबाजूचा परिसर आपण बाऊ बघू शकता, खूप सुंदर आहे. खूप असा मोठा परिसर आहे आणि त्याच्यामध्ये हा थाटात उभा असलेला पॅलेस खूप सुंदर वाटतं इथे आल्यावर. नक्की या आपला इतिहास बघण्यासाठी.
अशी ना बाय अशी घेऊन.
मित्रांनो, आता आपण आलोय जयसिंगपूर येथील श्री सिद्धा सिद्धिविनायक मंदिरात. मंदिर बघू शकता आपण, कसं भारी वाटतं एकदम. हे बघा, एंट्रीला मस्त अशी घंटा आहे मधोमध, बाजूला हत्ती, मधोमध उंदीर मामा आणि मस्तपैकी आमचे पाय भाजलेले आहेत एकदम लाद्या कडक. बघा उंदीर मामा अगदी थाटात उभे आहेत.
म्हणून आम्ही अष्टविनायक नाव ठेवलं. तर स्टील नाही, सिमेंट नाही, कॉलम नाही. पूर्वी चुना आणि गुळानं तयार करत होते केमिकल, ते यूज करून नऊ वर्ष एकच गवंडी बांधतो, नाईन इयर्स टुगेदर. हां, आणि हे अष्टविनायक आहे, व्हेरी नाईस प्लेस. आतला गणपती ते महाराष्ट्रामध्ये आहे. आत गाभरामध्ये बसवलं ते एका दगडात केले, राजस्थान चौकीवर बसवलं आहे. उजवा सोंड कडक आहे, व्हेरी स्ट्रॉंग. आणि हात्यांना आम्ही ज्वाला नथिंग, नो वेट, तुम्ही दोन हाताने उचलू शकता, फायबरचा आहे. तर नाळा फोडणं, उदबत्ती लावणं काही नाही. आणि संकष्टीनंतर चंद्र झाला झाल्यावर अन्नदान कर, एक हजार लोक, हजार हजार दोन हजार लोक येतात, त्याच्यासाठी तुम्हाला पावती करायची असेल बघा तुम्ही.
पुढचं ठिकाण नृसिंहवाडी म्हणजे नरसोबाचीवाडी, गुरुदेव दत्तांचं स्थान. आणि आम्ही आता इथे आलोय. पहिल्यांदा आम्ही इथे हा जो संगम आहे कृष्णा आणि कोयना नदीचा, तिथे आम्ही पहिला पाय बुडवून पहिला अंगावर पाणी घेणार आहोत आणि नंतर मग दर्शनासाठी जाणार आहोत.
आर्यन.
पायाचा त्रास आहे. जर तुम्ही कधी नरसोबाच्या वाडीला आलात <clears throat> तर तिथे महाप्रसाद पण मिळतो, पण ज्यांना कोणाला महाप्रसाद खायचा नसेल तर इथे एक फेमस हॉटेल आहे सोमन. पण सोमनला पण आम्ही जायचा ट्राय केलं, पण खूप गर्दी होती तिथे, त्यामुळे त्याच्या बाजूलाच एक आहे वामन भोजनालय. अगदी स्वस्तात भरपेट हवं तेवढं थाली सिस्टीम आहे आणि खूप मस्त अशी चव आहे. सोमनला आम्हाला मिळालं नाही म्हणून आम्ही वामन इथे आजचं जेवण ट्राय केलं आणि खूप सुंदर रुचकर असं जेवण होतं. आणि इथली बासुंदी तर हा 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 मन तृप्त करणारी अशी बासुंदी होती. जर कधी आलात <clears throat> तर सोमनला जर तुम्ही ट्राय केलं तर ते पण चालेल, पण इथे पण एकदा ट्राय करा. अगदी माफक दरात तुम्हाला मन प्रसन्न करणारं असं जेवण मिळून जाईल. दोन दिवसाचं सगळं देवदर्शन करून झाल्यानंतर चांगलं असं हॉटेल शोधत होतो आणि आमच्या हॉटेलच्या बाजूलाच चारशे पाचशे मीटरवर एक हॉटेल आम्हाला मिळालं. रिव्ह्यू चांगले होते म्हणून आम्ही ते आलो. वाडा हॉटेल म्हणून आहे. तुम्ही बघू शकता आम्ही इथे मटन थाली मागवली आहे. ही चिकन खरडा थाली, याची इथली स्पेशालिटी आहे चिकन खरडा. तर बघूया आता, थोडी जेवणाची टेस्ट केली म्हणून रिव्ह्यू देतोय की जेवण छान आहे. तांबडा पांढरा रस्सा पण मस्त आहे. मी मटन थाली घेतली आणि बायकोनी चिकन खरडा. तर आता जेवणाचा आस्वाद घेतो, बाकीचा रिव्ह्यू जेवण झाल्यानंतर. <clears throat> भरपूर ठिकाणी शोधलं पण आणि भरपूर ठिकाणी चौकशी केली, पण कुठे काही चांगलं हॉटेल मिळत नव्हतं. जे हॉटेल चांगले होते तांबडा पांढरा आणि कोल्हापुरी मटनसाठी ते खूप लांब होते आणि <clears throat> मंदिराच्या जवळ असं आम्ही एक चांगलं हॉटेल शोधत होतो जिथे आम्हाला चांगली चव मिळेल. तर हे हॉटेल वाडा हे आम्हाला मिळालं गुगलवर आणि आतमध्ये जेवलो, खूप अप्रतिम चव, खूप भारी वाटलं इथे जेवून. हे बघू शकता, हा जो सरळ रोड आहे जवळजवळ पाचशे सहाशे मीटरवर एक फाटा फुटतो, उजव्या साईडला मंदिर आणि डाव्या साईडला आमचं हॉटेल आहे आणि तिथून वर आमच्या हॉटेलपासून जवळजवळ आठशे मीटरवर आहे. चांगलं जेवण जेवायचं असेल तर नक्की इथे हॉटेल वाडाला या. खूप सुंदर जेवण होतं. चिकन खरडा, मटन खरडा, चिकन स्पेशल थाली वगैरे सगळं आहे. हायजेनिक आहे जेवण. भाकरी, चपाती सगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तांबडा पांढरा अनलिमिटेड रस्सा मिळतो, सोलकढी वगैरे. मस्त एकदम पोटभर तुमचं जेवण होऊन जाईल कमी खर्चामध्ये. चला, बाय बाय.